वर्दीतील एक प्रामाणिकपणा व साध्या वेशातील एक देव माणूस अशी ज्यांची ओळख असे पिंपळगाव बसवंत नाशिक येथील रहिवासी एक दिलखुलास व्यक्तिमत्व असिस्टंट सब इन्स्पेक्टर श्री रमेशराव लक्ष्मणराव बोरसे यांनी पोलीस खात्यात छत्तीस वर्ष प्रदीर्घ सेवा केली. सेवा करत असताना सुरुवातीला मालेगाव, ओझर, निफाड, पिंपळगाव बसवंत, वडनेरे भैरव आणि शेवटी ओझर विमान सेवा येथे प्रामाणिकपणे आपले कर्तृत्व पार पाडले. सेवानिवृत्तीच्या निमित्ताने नाशिक जिल्हा अधीक्षक कार्यालय येथे त्यांचा सत्काराचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जिल्हा अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या शुभ हस्ते श्री रमेशराव बोरसे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी श्री रमेशराव बोरसे यांच्या सुविद्य पत्नी सौ विद्या बोरसे, भाऊ श्री देविदास बोरसे, मुले श्री हर्षल बोरसे, श्री शुभम बोरसे, त्याचप्रमाणे भाचे, आप्तेष्ट नातेवाईक सर्वच उपस्थित होते. सेवापूर्ती कार्यक्रमानंतर त्यांचा वाढदिवस त्यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पाहूयात सविस्तर वृत्तांत.
तेरा जलवा, तौबा मेरी तौबा, मेरी निगाहें करती है, मेरी निगाहें करती है तेरे कदमों पे सजदा. जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा जलवा, तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा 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 तेरा जलवा, तौबा मेरी तौबा.
तुम्ही या जिल्ह्याचे पोलीस आहात म्हणून तुम्ही नाशिकचा कुंभमेळा पाहिलेला आहे, ज्याच्यामध्ये हजारो लाखो लोक येऊन तुमच्या तुमच्या समक्ष स्नान करून इथून गेलेले आहेत, सुखरूप गेलेले आहेत. तुमच्या डोळ्यासमोर हे सगळे चित्र एखाद्या चित्रपटासारखं तुमच्या आयुष्य जात आहे, कारण कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यांच्या सोबत तुम्ही बसलेला असाल, म्हणजे कुटुंबियासाठी सांगतो की त्यांच्या आयुष्यामध्ये प्रत्येक दिवस हा एक चित्रपट असतो. चित्रपट तर तीन तासाचा असतो, आमचं आयुष्य म्हणजेच तसं एक चित्रपट आहे. हा न संपणारे सिरीज आहे, सिरीज की दररोज अशा लोकांशी संपर्क येतो आहे की ज्यांच्या आयुष्यामध्ये काय काय घडतं आहे आणि त्याच्या आयुष्यामध्ये कलाटणी देण्याचं काम पोलीस म्हणून आम्हाला करावं लागतं आहे. तुम्ही कुटुंबीय म्हणून खऱ्या अर्थाने तुम्ही साथ दिली म्हणून हे लोक यशस्वीपणे काम करू शकले आणि यशस्वीपणे रिटायर होऊ शकतात. आजकालच्या परिस्थितीमध्ये पोलीस खात्यातून सुखरूपपणे रिटायर होणं सुद्धा खूप मुश्किल काम आहे, सोपी काम गोष्ट नाही आहे. ते सुखरूपपणे रिटायर होत आहेत. तुमच्या सगळ्यांचं संगोपन करून इथपर्यंत त्यांनी आणलेलं आणलेलं आहे. वेळ कुटुंबियांना देता आला नाही, मुलांना देता आला नाही, पत्नीला देता आला नाही. या सगळ्यांची खंत उराशी बाळगून इथं काम करत राहिले. घरच्यांनी म्हणजे तुम्ही लोकांनी त्यांची परिस्थिती समजून घेतली आणि त्यांना प्रवृत्त केलं काम करण्यासाठी. अन्यथा बऱ्याचदा तुम्ही आम्हाला वेळच देत नाही म्हणून सगळ्यात जास्त भांडणं पोलीस खात्यामध्ये येतात की तुम्ही आम्हाला वेळच देत नाही, परंतु तुम्ही सगळ्यांनी खंबीरपणे त्यांना साथ दिली म्हणून ते खऱ्या अर्थाने आतापर्यंत यशस्वीपणे काम करून सध्या सेवानिवृत्त होत आहेत. आजच्यापासून ते तुमच्यामध्येच असणार आहेत. आता जी वेळ तुम्हाला त्यांची अपेक्षित होती ते सर्व वेळ तुमची आहे, परंतु तुम्ही त्यांच्या वेळेशिवाय जगायला शिकलेला आहात की ते नसताना जगायला शिकलेला आहात की ते ड्युटीवर जातात, सकाळी आठ वाजता ड्युटीवर जातात, संध्याकाळी नऊ दहा वाजता येतात. अशी तुमची जीवनशैली झालेली आहे सध्या निर्माण. या जीवनशैलीला बदल करण्यासाठी आता ते स्वतः तुमच्या कुटुंबामध्ये पूर्ण वेळ येत आहेत. परंतु सुरुवातीला त्यांना पोलीस स्टेशनमध्ये विचारायचे प्रश्न सगळे विचारायची सवय आहे, प्रत्येकाकडे संशयित बघायची सवय आहे, कारण त्यांच्या ड्युटीचा तो भाग झालेला आहे आणि त्यांच्या स्वभावाचा भाग झालेला आहे. तेव्हा कृपा करून त्यांच्या स्वभावाचे मिसइंटरप्रिटेशन करू नका. असं काय करत नाही, मी आता माझी आयडिया अशी आहे, तू असं करून दाखव, काही आयडिया सांगू शकते. रिटायरमेंट झाल्यानंतर माणूस मुक्त झाल्यानंतर काय करावं हे कळत नाही बऱ्याचदा, आणि काही ज्या कामामध्ये आपल्याला काही रस नाही त्या कामामध्ये सुद्धा इंटरेस्ट घ्यायची शक्यता आहे. अशा वेळेस तुम्ही त्यांची भावना समजून घ्या की ते कामात असणारे व्यक्ती आहेत, आता पूर्ण वेळ रिकामी झालेले आहेत, त्यामुळे त्यांना बऱ्याच गोष्टी कराव्याशा वाटतील ज्या आयुष्यामध्ये नाही केलेल्या आहेत. त्यामुळे मला अपेक्षित आहे की तुम्ही खडतर प्रवासामध्ये त्यांना साथ दिलेली आहे. आता तर सगळा सुकर प्रवास आहे आणि रिटायरमेंटचा माणूस तेव्हाच सुखरूप होतो की आयुष्यभर केलेले कष्ट जर घरच्यांनी ते अप्रिशिएट केलं, आनंदाने प्रेमाने स्वीकारलं आणि त्यांना रिटायरमेंटचं आयुष्य जर सुखाने दिलं तरच खऱ्या अर्थाने त्यांच्या आयुष्यभराच्या कष्टाचं चीज झालं असं वाटतं. त्यामुळे त्यांनी आतापर्यंत जे कष्ट सोसलेलं आहे त्याची खऱ्या अर्थाने उपरती होण्याची वेळ तुमच्यासाठी आहे. तुम्ही त्यांना प्रेमाने वागवावं आणि त्यांच्या या रिटायरमेंटच्या आयुष्यामध्ये अधिक चांगली सेकंड इनिंग त्यांची कशी अधिक चांगली होईल या दृष्टिकोनातून सर्वांनी प्रयत्न करावे. आणि त्यांचा अनुभव हा आमच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. सेवानिवृत्त तुम्ही झालेला असाल तर तुम्ही या जिल्ह्याचे पोलीस आहात, तुम्ही या जिल्ह्या
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गाड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गाड्या उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची मुकी.
ह्या पूर्ण सर्व्हिसमध्ये आमच्या बंधूंनी जे काही काम केलं असेल, आम्हाला त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे की त्यांनी जे काही केलं असेल ते चांगलंच केलं असेल. कारण की बराच काळ असा गेला आहे की त्या काळामध्ये त्यांच्या परिवारांनी चांगली साथ दिली त्यांना. उदाहरणार्थ म्हटलं तर कोरोना काळ जर म्हटला तर आम्हाला तो अजूनसुद्धा आठवतो की हे त्या मालेगावहून इतर लोकांना मदत करून कोरोना काळामध्ये ज्यावेळेस परत आलेत तर त्यावेळेसची एक गोष्ट जरी आठवली तरी पण ते म्हणजे बाहेर त्यांना जेवायला सुद्धा बाहेर देत होते. म्हणजे परिस्थिती अशी होती की त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी सामान्य होत्या, पण त्यावेळेस घरच्यांसाठी त्या खूप भावनिक होत्या. त्याच्यामध्ये ती परिस्थिती आता त्याचं जर सविस्तर वर्णन करायचं जरी म्हटलं तरीसुद्धा ती परिस्थिती आठवली तरीसुद्धा डोळ्यामध्ये अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. बस एवढंच सांगू शकतो.
बाकी तर भावना तर.
तिकडून सुरुवात करा.
आज आपल्या लग्नाला पस्तीस वर्ष पूर्ण झाले आहेत. अहो, तुम्हाला रिटायरमेंटच्या खूप खूप शुभेच्छा आणि वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला पुढील आयुष्य सुखसमृद्धी, आरोग्यमय आणि भरभराटीचं जावो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना.
मामांनी पोलीस दलामध्ये नोकरी जॉईन केली आणि सुरुवातीला मालेगावला गेले. मालेगावला काही वर्ष सेवा दिली, त्यानंतर ओझरला सेवा दिली, त्यानंतर आज पिंपळगाव बसवंतला सेवा देऊन निवृत्ती सेवासुद्धा त्यांची इथंच झालेली आहे आणि स्थायिकसुद्धा पिंपळगाव बसवंतलाच ते होत आहे. आमच्या मामांविषयी सांगायचं म्हणजे भरपूर काही आहे का मामाने आमच्यावर खूप असं प्रेम केलेलं आहे. आम्हाला कधी त्यांनी असं जाणीव भासून नाही दिली. तर वेळोवेळी ते किती व्यस्त असले कामामध्ये तरी आम्हाला विचारपूस केली आहे, काय चाललं कसं चाललं, आम्हाला खूप मोठा आधार दिलेला आहे वडिलांनंतर. आणि म्हणतात ना आपण ते father day, mother day, sister day, friendship day, हे सगळे डे आपण साजरे करतो. परंतु मी मला असा प्रश्न पडतो की मामा डे का होत नाही आहे? कारण मामाचं किती खूप महत्त्व आहे का मामा हा लग्नाच्या ठिकाणी मामाच पाहिजे, लग्न जमवताना मामा लागतो, नवरदेवाच्या पाठीमागं मामाच लागतो आणि वडील गेल्यानंतरही मामाचाच आधार असतो हा सर्वांना आपल्याला. तर मामा डे हा सुद्धा साजरा व्हायला पाहिजे का हे याच्यात खूप मोठं प्रेम आहे. आणि मामाचं पदसुद्धा सर्वात श्रेष्ठ आहे आईवडिलांनंतर, कारण आईवडील गेल्यानंतर हे मामाच सर्व संगोपन करतात. असे अनेक ठिका उदाहरणं आहेत की एखाद्याला वडील नाही तर काय नाही तर मामाच त्याचं संगोपन करतात, शिक्षण करतात, मूर्ती पाण्यापर्यंत लग्नापर्यंत सर्व काही मामाच करतात. असा हा माझा स्वतःचा अनुभव आहे, आम्ही बराच वेळा बघितलेला आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की आजही आमच्या मामाला चार बहिणी आहे. माझी आई आता चौऱ्याहत्तर बहात्तरच्या वयात आहे, केवलची आई आहे, नंतर आमच्या अभिजित आहे, त्याच्यानंतर आमचा दत्तू आहे पांढरवाडीचा. चौघी बहिणींना आज त्यांची पन्नास पंचावन्न पंचावन्न साठ वय झालेले आहे, तरी पण आज मामा भाऊबीजेला आवर्जून सर्व बहिणींना बोलावतात. बहिणी आल्याशिवाय त्यांची दिवाळीच पुढं साजरी होत नाही. दिवाळी झाल्यानंतर तिकडून पुढं दिवाळी साजरी होती जेव्हा या सर्व बहिणी येतात. आमचे लहान मामा देवदास मामा, त्यानंतर आमचे मोठे मामा बाळूमामा, हे सर्व एकत्र येऊन गुन्ह्या गोविंदाने सगळ्यांचा मान सन्मान करून खूप असं आम्हाला प्रेम देतात. खूप आम्हाला मनाला भरभरून येतं की आम्हाला असे मामा लाभले, आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो आम्ही की आम्हाला असे बा मामा लाभले. काही ठिकाणी बघतो आपण, परंतु आम्हाला तो वैयक्तिक असं म्हणतो आपण की देव हा माणसात आहे आणि देवाला आकार नाही आहे. आपण मंदिरात जातो, दर्शन घ्यायला जातो, परंतु देव तर हा माणसात आहे. कारण आमच्या आणीबाणीच्या काळामध्ये आम्हाला मामानेच खूप साथ दिलेली आहे. हे पोलीस दलामध्ये असताना मामाने प्रामाणिकपणे काम केलेले आहे आणि साध्या वेशातील सुद्धा एक माणुसकी कशी असते, साध्या वेशामध्ये सुद्धा देवपण सुद्धा असलेले आमचे असे बाळूमामा आहे. ते आज सेवानिवृत्त होत आहे. मामाला पुढे पुढील आयुष्य भरपूर निरोगी भेटो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज आपण सर्व माझ्या सेवा पूर्तीनिमित्ताने जमलेले आहात. तुम्ही सर्वांनी माझे जमलेले सर्व आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रमंडळी, पोलीस मित्र, सर्व अधिकारी, कर्मचारी या सर्व क्षेत्रातून आज तुम्ही माझा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम हा अत्यंत सुंदर रीते सुंदररित्या पार पाडलेला आहे. तुम्ही सर्वांनी मला तुमचा बहुमूल्य वेळ देऊन माझा हा प्रोग्राम खूप छानपणे पार पाडलेला आहे. तुमच्या या प्रोत्साहनामुळे मला निश्चितच पुढील भावी आयुष्यासाठी एनर्जी मिळणार आहे. त्याचा निश्चितच मला सदुपयोग होईल आणि तुमच्या सर्वांच्या आठवणी मी कायम स्मरणामध्ये ठेवणार आहेच. तुम्ही मला सर्वांनी नोकरीला लागल्यापासून ते आत्ता रिटायर होईपावेतो जी साथ दिली ती फार बहुमोलाची आहे. सर्वांनी मला सांभाळून घेतलं, प्रत्येक सुखदुःखात साथ दिली, म्हणून मी तुमचा फार फार आभारी आहे. आणि पुनश्च एकदा तुम्हा सर्वांचे माझ्या कार्यक्रमास उपस्थित राहिल्यामुळे पुनश्च आभार मानून मी तुम्हाला धन्यवाद देतो. Thank you so much.